मित्रांनो, ही गोष्ट तुमची विचार करण्याची रीत बदलून टाकेल. गोष्ट काल्पनिक आहे, परंतु तुम्हाला नक्कीच आवडेल. एका जंगलामध्ये एक कल्पवृक्षाचे झाड होते. या वृक्षाविषयी कोणालाही माहिती नव्हती. असेच एक वेळेस त्या जंगलातून एक मनुष्य जात होता. तो चालून चालून थकला. त्याच्या मनामध्ये विचार आला, थोडासा आराम करावा. आणि त्याचे नसीब बघा, तो त्या कल्पवृक्षाच्या झाडाखालीच आराम करण्याकरिता बसला. तो खूप थकला होता, त्यामुळे त्याला बसल्या बसल्याच झोप लागून गेली. जेव्हा त्याला जाग आली त्यावेळेस त्याने पाहिले, रात्र खूप झालेली आहे. आता या ठिकाणाहून पुढे जाणे योग्य नाही. आजची रात्र आपल्याला याच ठिकाणी काढावी लागणार. त्याला भूक पण खूप लागली होती. त्याच्या मनामध्ये विचार आला, आपल्याला या ठिकाणी काही खायला मिळाले तर खूप आनंद होईल. आणि तो बघतो तर काय, त्याच्यासमोर पंचपक्वान्नाचे ताट तयार होते. त्याने आजूबाजूला पाहिले, परंतु जास्त विचार केला नाही, कारण त्याला खूप भूक लागली होती. त्याने ताबडतोब त्या अन्नावर ताव मारला आणि नंतर त्याच्या मनामध्ये परत विचार आला, आता तहान लागली. तेवढ्यातच त्या ठिकाणी पाणी पण मिळाले. त्याने पाणी पिले. आता त्याला वाटू लागले की आपल्याला झोपण्याकरिता चांगला बिछाना मिळाला तर बरे होईल. आणि बघतो तर काय, त्या ठिकाणी सुंदर बिछाना तयार होता. तो त्यावर झोपला. त्याला पहाटे जाग आली. आता त्याचे जेवण छान झाले होते, पाणीही मिळाले होते आणि झोपही मस्त झाली होती. त्यामुळे त्याची बुद्धी काम करायला लागली. त्याने विचार केला, आपल्याला या सर्व गोष्टी कशा काय प्राप्त झाल्या? या ठिकाणी काही भूताटकी तर नाही ना? असा विचार केल्याबरोबर त्या ठिकाणी एक भूत तयार झाले. आता त्याच्या मनामध्ये परत विचार आला, हे भूत मला खाऊन तर टाकणार नाही ना? आणि त्या भूताने त्याला अक्षरशः खाऊन टाकले. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला हेच शिकायला मिळते, आपली बुद्धी ज्या प्रकारे विचार करते तशाच घटना आपल्या जीवनामध्ये घडत असतात. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा, नकारात्मक विचार करू नका. सर्वांना धन्यवाद.